पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. वसगडे येथे शेतकऱ्यांचे रेल्वे मार्गावर आंदोलन, अधिकाऱ्यांसोबत तोडगा न निघाल्याने शेतकरी आक्रमक. गेल्या 3 ते 4 दिवसापासून सुरू असणारे शेतकऱ्यांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यातील वाटाघाटीवर कोणताही तोडगा न निघाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी पुन्हा रेल्वे मार्गावर बसून आंदोलन सुरू केलं. मंगळवारी खासदार विशाल पाटील यांनी मध्यस्थी केल्यानंतर बुधवारी पुन्हा मोजमापे टाकण्यात आली. परंतु पत्र देण्यास मात्र रेल्वे अधिकाऱ्यांनी नकार दिल्याने संतप्त शेतकऱ्यांनी पुन्हा आंदोलन सुरू केलं. पुणे मिरज लोंढा रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणात पलूस तालुक्यातील वसगडेमधील शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित करण्यात आलेली आहे. परंतु 2019 पासून शेतकऱ्यांनी वारंवार मागणी करून देखील कोणताही तोडगा निघालेला नाही. 2 महिन्यापूर्वी शेतकऱ्यांनी याच कारणातून रेल रोको केला होता, परंतु त्यावेळी तोडगा काढण्याचे आश्वासन जिल्हा प्रशासनाने रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिलं होतं. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालय आणि पुण्यातील रेल्वेच्या कार्यालयात बैठक देखील झाली होती. ज्या जमिनींचे अधिग्रहण करण्यात आलं आहे त्या जमिनीचा मोबदला द्यावा ही प्रमुख मागणी या शेतकऱ्यांची आहे. मंगळवारी खासदार विशाल पाटील, आंदोलक शेतकरी आणि रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये बुधवारी यापूर्वी करण्यात आलेल्या पंचनाम्यानुसार पुन्हा मापे टाकण्याचे ठरले होते. त्यानुसार बुधवारी रेल्वे आणि महसूलच्या अधिकाऱ्यांनी पुन्हा मोजमापे टाकली, परंतु अधिग्रहित केलेल्या जमिनींचा मोबदला देण्याचं पत्र देण्यास रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली. त्यामुळे शेतकऱ्यांनी रेल्वे मार्गावर बसून पुन्हा आंदोलन सुरू केलं आहे. तसेच ज्या रेल्वे मार्गावर बसलेले आहेत तो रेल्वे मार्ग आमच्या जमिनीतून गेला असून आमच्या जमिनीत बसण्याचा अधिकार आम्हाला असल्याची भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे.